भावी उद्योजकांना चावी देणारा खास उपक्रम. विद्यार्थी हेच व्यावसायिक आणि विद्यार्थीच ग्राहक. उषा गांधी कॉलेजच्या या उपक्रमाबद्दल जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर या उपक्रमाचं नाव आहे बाजारा युपीजी. शिक्षणाचे धडे गिरवत असतानाच विद्यार्थ्यांमध्ये व्यवसायाचे कलागुण अवगत होणं गरजेचं आहे. या उद्देशानेच मुंबईतील Usha Gandhi college of arts, commerce and science कॉलेजमध्ये बाजारा युपीजी हा उपक्रम राबवण्यात येतो. 2014 पासून हा उपक्रम दरवर्षी राबवला जात आहे. या उपक्रमात दैनंदिन जीवनातील खाण्यापिण्याच्या गोष्टींसह उपयोगात येणाऱ्या सर्वच वस्तूंचे स्टॉल विद्यार्थी हे व्यावसायिक बनून लावत असतात. यामध्ये विशेषतः महिलांच्या वापरात येणाऱ्या कॉस्मेटिक वस्तू, गिफ्ट, दुचाकी वाहन, खाण्यापिण्याच्या पदार्थांचे स्टॉल हे विद्यार्थ्यांनी लावत 2 दिवस एक व्यावसायिक बनण्याचा अनुभव घेतलाय. या उपक्रमाअंतर्गत मेक इन इंडियाच्या माध्यमातून मुलांना उद्योजक बनवण्यासाठी चांगला वाव मिळेल अशी भावना प्राध्यापिका कलिगा खेडकर यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान तब्बल 11 वर्षांपासून या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपला नवीन व्यवसाय करण्याची प्रेरणा मिळत असल्याचं महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी सांगितलंय. विद्यार्थ्यांना एक यशस्वी उद्योजक बनण्यासाठी बाजारा युपीजी हे व्यासपीठ नवनवीन कल्पना देतंय एवढं नक्की.
But the thing is, that's why they were asking in Marathi because it's basically the Marathi content.
Regional.
Yeah. So yeah, no, but Hindi also works.
I'm not well versed in conversational Marathi. Hindi works, but if you really want in Marathi, I can call my vice principal.
Yeah, both of you give us some insights about.
Say, yeah? Okay. Shruti?
Hello, good morning. आज हम बाजारे यूपीजी के इवेंट में यहाँ सब इकट्ठा हुए हैं. बाजारे यूपीजी यूपीजी कॉलेज का फ्लैगशिप इवेंट रहा है और इस साल हम लोगों ने इस इवेंट को कम से कम 11 साल हो गए हैं. आईसीसी जो हमने स्टार्ट किया है इस साल, ये अपॉर्चुनिटी देता है हर बच्चे को जो अपना खुद का business लॉन्च करना चाहे. जैसे आप एसवाई या टीवाई में हैं और आपको ऑलरेडी business सिखाया जाता है, लेकिन जब आप बाहर की दुनिया में जाएं तो आपको अपना business अगर करना हो तो ये बाजारे यूपीजी वो एक प्लेटफॉर्म है जो सबको अपना business लॉन्च करने का आइडिया देता है. 2 दिन के लिए यहाँ पे अपना स्टॉल लगाते हैं बच्चे, या फूड या कोई प्रोडक्ट या कोई इनोवेटिव आइडिया, इस जगह पे उनको ये मंच मिलता है जिसमें वो लॉन्च कर सकें, देख सकें कि इनका business कैसे चलता है, business की क्या छोटी छोटी प्रॉब्लम्स हैं और क्या छोटे छोटे सक्सेस हैं. सो ये यूपीजी कॉलेज के डिपार्टमेंट ऑफ बीएमएस ने स्टार्ट किया था बहुत साल पहले और मेरी कॉलीग शुभांगी मैडम का इनोवेटिव आइडिया था कि खाली पढ़ाएं नहीं बट बच्चों को एक मौका दें. तो आज ये 11 साल में काफी अच्छा, बड़ा और बहुत रौनकी इवेंट हो गया है जिसके लिए बच्चे लोग बहुत टाइम से प्रिपेयर करते हैं. मेरी शुभकामनाएं सबको इस इवेंट के लिए. Thank you.
बाजारे यूपीजी हा एक इव्हेंट आहे स्टुडंट्सचा, जो usha pravin gandhi college इथे आयोजित केला जातो. स्टुडंट्सचे business आयडियाज असतात, ते खूप काही थिअरी शिकतात क्लासमध्ये, पण त्यांचं एक्सपिरियन्शियल लर्निंग इथे होतं आणि ती आयडियापासून ती business कशी पुढे घेऊन जायचं ते करायला, त्यांचं इन्क्युबेशन कसं करायचं ते करायला IIC ही कमिटी आहे आणि IIC committee त्यांना सपोर्ट देते यासाठी. तर thank you. ही मुलं सगळं इथे डिस्प्ले केलेलं आहे, ते सगळं एंटरप्रिनरशिप सेलनी ऑर्गनाईज केलेलं आहे आणि आपण 2 दिवस हे प्रोग्राम आयोजित करतो आणि मुलं इथे त्यांची मार्केटिंग स्ट्रॅटेजी, मग त्यांचं कस्टमर रिटेन्शन पॉवर कसा असतो, हे सगळं आपण त्यांचं जजमेंट करतो. ते लर्निंग आउटकम असतं.
कलिका खेर्डीकर, रजिस्ट्रार UPG कॉलेजची 2009पासनं आहे आणि मी नवीन वेगवेगळ्या आयडियाज बाजारे UPGच्या थ्रू भरलेल्या बघितल्या. आता BMS हा कोर्स AICTनी अंडर घेतल्यामुळे त्याला जास्त प्रमाणात प्रोफेशनलिझम देण्याचा प्रयत्न चाललेला आहे. त्यामुळे आमचा पूर्वी ई सेल हे नाव होतं ह्या फेअरचं. पण आता आम्ही IICच्या अंडर ही ॲक्टिव्हिटी एक ॲक्टिव्हिटी म्हणून करतो आहोत. अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आहेत ज्याच्यामध्ये मुलांना उद्योजक बनवण्याचे प्रयत्न जे गव्हर्नमेंटचे चाललेले आहे मेक इन इंडियासारखे, ते प्रयत्न ह्याच्यातनं त्या मुलांना चांगला वाव मिळेल असं एकंदरीत आता हे 2 वर्षाचं दृश्य आम्ही पाहतो आहे. आणि मुलांच्या वेगवेगळ्या आयडियाज ज्या आहेत त्या त्यांना पूर्ण बिझनेसपर्यंत घेऊन जाऊ शकतात आता असा कॉन्फिडन्स आता वाटायला लागला आहे मुलांमध्ये. हे खूप चांगले बदल होताना बघतो आहोत. धन्यवाद. आणि असे मेळे खूप भरावेत अशी इच्छा आहे. Thank you.